ती मतं गेली कुठे? आम्ही मतदार जो मत देतो आहे, बटन दाबतो आहे, ते मत नक्की कुठे जात आहे ते कळत नाही, म्हणजे घोटाळा. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री, पण देवेंद्र फडणवीस म्हणजे यशवंतराव चव्हाण नाही, वसंतराव नाईक नाही किंवा वसंतदादा पाटील नाही. ट्रोलिंगपेक्षाही या राज्यामध्ये जे विष पेरलं जात आहे, जे विष पेरलं जातं ते भयंकर. मी पत्रात स्पष्ट म्हटलं आणि त्यांना पत्र मी शुद्ध मराठीत लिहिलेलं आहे. या वेळेला प्रथमच नाशिक जिल्ह्यातला निफाड सहकारी कारखाना हा गेल्या काही काळापासून भ्रष्टाचार, अनागोंदी, अंतर्गत राजकारणामुळे बंद पडले. शेकडो कामगार, त्यांचे संसारांची धुळदाण उडाली. कामगार आणि कामगारांचे प्रतिनिधी हे वारंवार प्रयत्न करतात. महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व कारखाने, जे कारखानदार भाजपात गेले, अजित पवारांबरोबर गेले, त्यांना भरघोस मदत देऊन कारखाने चालू करण्यात आले. त्यासाठी सुद्धा कोट्या कोट्यावधी रुपयाचा निधी देण्यात आला. काही कारखानदार थेट Amit Shahना भेटतात, तिथून त्यांना मदत मिळते. तरीही निफाड कारखाना जो आहे, शेकडो चुली त्याच्यावरती अवलंबून आहे, तो कारखाना मुळात मधल्या काळामध्ये शिंदेंचं सरकार आल्यावरती विकत घेतला, कोणीतरी विकत घेतला आणि विकत घेऊन थांबले नाही, त्यातलं भंगार 25 कोटीला विकलं. नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज त्या कारखान्यावरती आहे. आता नाशिक जिल्हा बँक तो कारखाना विकण्यासाठी प्रयत्न करते, विकला जावा कायमचा. कामगारांची 25 ते 30 कोटीची देणी थकलेली आहेत, पगार थकलेले आहेत, ग्रॅज्युएटी, प्रॉव्हिडंट फंड एक दमडा न देता कारखाना विक्रीस काढणं हा फार मोठा अपराध आहे. हा कारखाना चालू शकतो निफाडसारख्या ठिकाणी जिथं मुबलक ऊस आहे, जिकडलं नेतृत्व सक्षम आहे, तो कारखाना का चालवला जात नाही? कारण तो कारखाना कोणाला तरी विकायचा आहे आणि विकून जमीन, भंगार, इतर गोष्टी विकून त्यात पैसे कमवायचे. अनिल कदम त्या भागातले शिवसेनेचे नेते आहेत.
त्यांचं माझं आता बोलणं झालं, हा विषय त्यांनीच माझ्यासमोर मांडला. मंगळवारी निफाडकरांचा मोर्चा, प्रचंड मोर्चा निघतोय कारखाना चालू करण्यासाठी. अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली, त्यानंतर निफाड सहकारी कामगार संघ आहे, त्यांचा एक मोठा मोर्चा निघतो. मी स्वतः या विषयावरती Amit Shah संपर्कात आहे आणि माझी विनंती आहे, महाराष्ट्रातला नाशिक जिल्ह्यातला कारखाना जर Amit Shahनी चालू करून दिला तर सहकार मंत्री म्हणून ते खरोखर काम करतायत अशी माझी खात्री पटेल. नाहीतर त्यांचं सहकार खातं हे बँका, सहकारी बँका, त्यातले प्रमुख साखर कारखानदार आपल्या पक्षात यावे त्यासाठी दबावाच्या राजकारणासाठी ते करतात की काय, हा कारखाना त्यांनी चालू करून आम्हाला दिला पाहिजे. निफाड सहकारी साखर कारखाना मंगळवारी हजारो कामगारांचा मोर्चा आमचे अनिल कदम काढतात. माझा मागच्या पार्लमेंटच्या काळामध्ये त्यांच्याकडे मी या संदर्भातली सगळी कागदपत्र त्यांच्या हातात दिली.
प्रत्यक्ष भेटून त्यांना दिलेली.
प्रत्यक्ष. होय, मी ज्या कन्सल्टेटिव्ह कमिटीवर आहे त्याचे ते अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे आमचे त्यांच्याशी संवाद त्या संदर्भात होत असतो कामासंदर्भात. आणि म्हटलं या कारखान्यामध्ये हा कारखाना प्रचंड भ्रष्टाचारामुळे बंद पडलेला आहे आणि भ्रष्टाचार करणारे लोक तुमच्या पक्षाशी किंवा तुमच्या पक्षाच्या अलायन्सशी संबंधित आहेत, तुम्ही त्याचा तपास करावा आणि पहिला कारखाना चालू करावा आणि मग गुन्हेगारांवर कारवाई करावी. हा कारखाना मुळात कोणी विकत घेतला याचा शोध तुम्ही घ्या आणि विकत घेण्याइतपत संपत्ती आली कुठून? ह्याच्यामध्ये कारखान्याच्या त्या उद्घाटनाच्या वेळेला नव्याने जेव्हा झालं विकत घेतल्यावर तेव्हा तिथे कोण कोण उपस्थित होते, त्या सगळ्यात जे पैसे त्याच्यामध्ये गुंतलेत आणि जे भंगारातून 30 कोटी रुपये जमा झाले ते सुद्धा ह्या लोकांनी गिळलेले आहेत, कामगारांना काही मिळालेलं नाही. माझं Amit Shahना विनंती आहे, मागणी आहे की यात राजकारण न आणता कामगारांच्या चुली पेटायला हव्यात, ही आमची भूमिका आहे. आपण या देशाचे केंद्रीय सहकार मंत्री आहे, केंद्रामध्ये प्रथमच सहकार मंत्रालय स्थापन झालं आहे, नाहीतर सहकार हा राज्याचा विषय आहे, केंद्राचा नव्हता. मी सहकारातला एक फार मोठा कार्यकर्ता वगैरे सांगून गृह खात्याबरोबर आपण सहकार खातं घेतलेलं आहे. त्याच्यामुळे सहकार खात्याची जबाबदारी आहे की सहकारातून उभा राहिलेला कारखाना कोणी भंगारात काढत असेल आणि त्याची विक्री 1000-1500 कोटीला करून माल मिळवणार असेल, कामगारांची देणी देणार नसतील, कामगारांचे पगार थकलेले आहेत, कामगार रस्त्यावर आहेत, अशा वेळेला माझी त्यांना विनंती. आणि परत जेव्हा मी 6 तारखेला जाईन तेव्हा या कारखान्यासंदर्भात परत त्यांच्याकडे मी कामगारांच्या प्रतिनिधी संदर्भात बैठक मागणार आहे. जर अशा प्रकारचा केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल, नगरविकास मंत्री लाडके Amit Shahचे लाडके, याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे.
Eknath Shinde हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग MMRDA असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, 27 महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल तर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना तो अधिकार आहे. नुसतं चावचाव चावचाव रडून चालणार नाही ना, किंवा बातम्या पेरून अशा खंबीरपणे राज्याचे, महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नगरविकास खात्याच्या भ्रष्टाचारावर त्यांनी जनतेला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे की कशाप्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे. 2 लाख कोटीची कामं नगरविकास मंत्र्यांनी काढली मुंबईत, त्याचा काही अतापत्ताच नाही. ठेकेदारांना कामाचं वाटप झालेलं आहे आणि त्या 2 लाख कोटीवर 25% आधीच घेतलेले आहेत. विचार करा किती पैसे. मी हे जबाबदारीनं बोलतो आहे. नुसते कागदावर कामं काढली आहेत, प्रत्यक्ष कामाचा पत्ता नाही. 2 लाख कोटी रुपयांची कामं आपल्या नगरविकास मंत्र्यांनी ठेकेदारांना परस्पर दिलेली आहेत. काही आता पत्ता रेकॉर्ड महापालिकेत त्याचा नाही, पण ॲडव्हान्समध्ये दलाली घेतली आहे, कमिशन घेतलं आहे 25%, म्हणजे किती हजार कोटी त्यांनी घेतले. हा केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे हे बोलत नाही, हा जनतेचा पैसा आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तीळ तीळ तुटतो. भ्रष्टाचार याचा काढतात, त्याचा काढतात, 50 वर्षापूर्वीचा काढतात. अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे, तो काढा. नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा. हा विषय चर्चेचा आत्ता या क्षणी नाही, पण होट चोरी हा राष्ट्रीय मुद्दा झालेला आहे. जे आमच्या इंडिया आघाडीत नाहीत किंवा महाविकास आघाडीत या क्षणी नाहीत, त्यांनासुद्धा या प्रश्नानं चिंतित केलेलं आहे. इतकंच कशाला, भारतीय जनता पक्षामध्ये अनुराग ठाकूरसारखे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनीसुद्धा होट चोरीचा मुद्दा शेवटी आणलाच ना समोर. त्यांचा मुद्दा की काँग्रेसनं होट चोरले म्हणजे होट चोरी होते. राज ठाकरे यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो विधानसभा निवडणुकानंतर तात्काळ त्यांनी या विषयावरती आपलं मत व्यक्त केलं होतं. हे मी काल आपल्याला सांगितलं की मतं जी मिळतात ती जातात कुठे. शिवसेना पक्षप्रमुखांनी म्हणजे माननीय उद्धवजींनी सुद्धा हा मुद्दा लगेच मांडला की मतं गेली कुठे. आम्ही मतदार जो मत देतो आहे Button दाबतो आहे, ते मत नक्की कुठे जात आहे हे कळत नाही म्हणजे घोटाळा. आम्ही जेव्हा मतपत्रिकेवर मत शिक्का मारतो, आम्हाला दिसतंय की आम्ही कोणाला मत देतो आहे, आम्ही ते मत टाकतो आणि ते मोजलं जात आहे. पण EVMमध्ये असं होत नाही. राज ठाकरे यांनी तोच मुद्दा मांडलेला आहे आणि आम्ही त्यांचं त्या भूमिकेबद्दल स्वागत केलेलं आहे. या क्षणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आहेत, एवढंच मी सांगू शकतो. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण देवेंद्र फडणवीस म्हणजे यशवंतराव चव्हाण नाहीत, वसंतराव नाईक नाहीत किंवा वसंतदादा पाटील नाहीत, बरं का. आले बसले नशिबानं, याच्या पलीकडे त्यांच्या मताला या विषयावरती त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे विरोधकांचा हा आरोप आणि चौकशी केली पाहिजे. पण ते शेरोशायरी, थिल्लरबाजी, चुटक्या घेणं, लुटक्या घेणं याच्यातच राज्याचे मुख्यमंत्री अडकले आहेत. एकनाथ शिंदेच्या भ्रष्टाचारावर बोलतात पण कारवाईची हिंमत नाही. असा दुर्बळ मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आहे, त्याच्यामुळे तो अशा प्रकारची थिल्लरबाजी करणार.
पुण्यात एक
दोन भाऊ एकत्र आले ही मोठी गोष्ट नाही का? राजकारण होतच असतं, राजकारण होतच राहील. मुंबई महानगरपालिकेवर मराठी माणसाचा विजयाचा झेंडा फडकवण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले असतील, त्यात आम्ही पक्ष बघत नाही, तर दोन भावांची ताकद, शक्ती आणि भावना पाहतो. आणि राजकारण करू ना आम्ही, आम्हाला राजकारण करायचंच आहे. आमचा जन्मच राजकारणात झालेला आहे बाळासाहेबांबरोबर, आम्ही राजकारण नक्की करू. ट्रोलिंगपेक्षाही या राज्यामध्ये जे विष पेरलं जात आहे, ते भयंकर आहे. याआधी सुद्धा आम्ही मुस्लिम कलाकारांकडून कामं करून घेतलीत ना धार्मिक, किंवा ते आमच्याकडनं करून घेतात. पण या राज्यात आणि या देशामध्ये अशा प्रकारचे धर्मांधतेचं विष पेरून या राज्यामध्ये जे काय उत्पात घडवला जातो ते अक्षरशः पाप आहे. या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान किंवा इतर धर्मात अशा प्रकारची तेढ कधीच निर्माण झाली नव्हती, जे भारतीय जनता पक्ष, मोदी, Amit Shah, फडणवीस यांची सरकार आल्यावरती केलं जात आहे. तिकडे संगमनेरला कोणीतरी गोडसे म्हणून बाळासाहेब थोरातांचा खून करणार आहे, हे याच तेढीतून निर्माण झालेल्या गोष्टी आहेत. मुंबईला मराठी चेहरा दिल्याशिवाय पर्यायच नाही कोणालाही. आता कोणाला नेमले मला माहीत नाही, पण आशिष शेलार अनेक वर्ष या शहराचे अध्यक्ष होते. भारतीय जनता पक्षामध्ये काय राजकारण उफाळून आलं आहे मला माहीत नाही की शेलारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर जावं लागतं आहे. काहीतरी मुंबई भाजपात घडतं आहे एवढंच मी सांगू शकतो.